श्रावण म्हटलं की बालकवी यांची कविता आठवते. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. इतके श्रावण महिन्याचं सुंदर वर्णन कुणीच केले नसेल. श्रावण म्हणजे एक प्रकारचे निसर्गाचा सोहळाच. काय आहे या श्रावण महिन्याचे महत्त्व? का हा महिना इतका पवित्र मानला जातो? चला जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. श्रावण हा हिंदू चंद्र दिनदर्शिकेतील पाचवा महिना आहे, जो सामान्यतः जुलै ते ऑगस्ट दरम्यान असतो. हा महिना हिंदूंसाठी, विशेषतः भगवान शिवाच्या पूजेसाठी सर्वात पवित्र कालखंडापैकी एक मानला जातो. हिंदू ज्योतिषशास्त्रात श्रावण महिन्यात गुरुग्रहाचा प्रभाव जास्त असतो, म्हणून हा महिना ज्ञान, वाढ आणि विस्तार यासाठी एकदम उत्कृष्ट काळ मानला गेला आहे. यामुळे नवीन उपक्रम, विशेषतः शिक्षण किंवा अध्यात्मकताशी संबंधित उपक्रम सुरू करण्यासाठी एक शुभ काळ आहे. या महिन्यात येणारे श्रावण नक्षत्र सौभाग्य आणि आध्यात्मिक वाढ आणते असे मानले जाते. कालाष्टमीसारखे काही दिवस अशुभ मानले जातात आणि बरेच लोक या काळात जीवनातील मोठे निर्णय टाळतात. ज्योतिष अनेकदा त्यांच्या सकारात्मक ऊर्जेचा वापर करण्यासाठी श्रावणात विशिष्ट विधी करण्याची आणि विशिष्ट रत्ने घालण्याची शिफारस करतात. श्रावण काळात इतर ग्रहांची स्थिती देखील बारकाईने पाहिली जाते, कारण त्याचा पुढील वर्षभर प्रभाव पडेल असे मानले जाते. आध्यात्मिक पद्धती आणि जीवनातील निसर्गाबाबतच्या मार्गदर्शनासाठी अनेक लोक या महिन्यात ज्योतिषांचा सल्ला घेतात. उत्तर भारतात भगवान शिवाला समर्पित धार्मिक विधी श्रावण महिन्यात केले जातात. हा महिना सामान्यतः पौर्णिमेपासून सुरू होतो आणि त्यात महत्त्वपूर्ण सण आणि विधी समाविष्ट असतात. उत्तर प्रदेश आणि पंजाबसारख्या राज्यांमध्ये भाविक सोमवारी उपवास करतात, ज्याला श्रावण सोमवार म्हणतात, आणि प्रार्थना करण्यासाठी आणि आध्यात्मिक विधी करण्यासाठी शिवमंदिरात जातात. भाऊ बहिणीमधील नातेसंबंध साजरा करणारा रक्षाबंधनाचा सण अनेकदा ह्या महिन्यात येतो, ज्यामुळे उत्सवाच्या वातावरणात भर पडते. महाराष्ट्रात या महिन्याला श्रावण म्हटले जाते आणि त्याची सुरुवात अमावस्येला होते. येथील विधींमध्ये अद्वितीय स्थानिक सण आणि चालीरीतींचा समावेश आहे. प्रमुख कार्यक्रमापैकी एक म्हणजे नारळी पौर्णिमा, जी किनारपट्टीवरील समुदायांद्वारे साजरी केली जाते, जिथे भक्त समुद्रदेव वरुणची पूजा करतात. लोक सजवलेली भांडी घेऊन कलश आणि समुद्रकिनाऱ्यावर प्रार्थना करतात, ज्यामुळे पावसाळ्यानंतर मासेमारीचा हंगाम सुरू होतो. सामुदायिक मेळावे आणि विधी यावर लक्ष केंद्रित करून चैतन्यदायी स्थानिक परंपरासह गोवा देखील श्रावण साजरा करतो.
गोव्यात विविध मंदिरांमध्ये अष्टमीचा सण रंगबिरंगी मिरवणुका, विधींसह साजरा केला जातो. महिला आयतार पूजेत सहभागी होतात, जिथे ते रविवारी सूर्याची पूजा करतात आणि हा महिना पारंपरिक मिठाई आणि पदार्थांनी भरलेला असतो. तामिळनाडू आणि कर्नाटकसारख्या दक्षिणेकडील राज्यांमध्ये श्रावण त्यांच्या स्वतःच्या विधी आणि आचरणासह साजरा केला जातो, जो अनेकदा स्थानिक देवता आणि शेती पद्धतींशी जोडलेला असतो. या प्रदेशांमध्ये हा महिना पावसाळ्याच्या प्रारंभाशी संबंधित आहे आणि शेतकरी चांगल्या कापणीसाठी आशीर्वाद घेण्यासाठी विधी करतात. पेरुक्कू हा सण साजरा केला जातो, जो पाणी आणि सुपीकता यांचा सन्मान करतो आणि हंगामातील शेतीचे महत्त्व प्रतिबिंबित करतो. गुजरात आणि राजस्थानमध्ये उपास आणि मंदिराच्या भेटींसह विविध स्थानिक रीतिरिवाजांसह श्रावण साजरा केला जातो. गुजरातमध्ये अनेक लोक उपवास करतात आणि सामुदायिक प्रार्थनांमध्ये सहभागी होतात. प्रत्येक प्रदेशातील सांस्कृतिक समृद्धी प्रतिबिंबित करणाऱ्या विविध प्रथा आणि विधींसह श्रावण महिना भारतभर साजरा केला जातो. उत्तर भारतातील उपवास पद्धतीपासून ते महाराष्ट्र आणि गोव्यातील किनारपट्टीवरील उत्सवांपर्यंत श्रावण हा आध्यात्मिक जागृती, सामुदायिक बंध आणि शेतीचे महत्त्व असलेला काळ आहे, ज्यामुळे तो हिंदू दिनदर्शिकेतील एक प्रिय काळ आहे. श्रावण हे हिंदू धर्मातील प्रमुख देवतांपैकी एक असलेला भगवान शिवाला समर्पित आहे. भगवान शिवाचे आशीर्वाद घेण्यासाठी हा महिना विशेष शुभ मानला जातो, कारण असे मानले जाते की या काळात त्यांची पूजा केल्याने समृद्धी, इच्छा पूर्ण होतात आणि आध्यात्मिक वाढ होते. अनेक भक्त सोमवारी उपवास करतात, ज्याला श्रावण सोमवार म्हणून ओळखले जाते, जिथे ते शिव मंदिरात जातात, प्रार्थना करतात, रुद्र अभिषेक सारख्या विधी करतात, जिथे ते शिवलिंगाला शुद्धता आणि भक्तीचे प्रतीक म्हणून दूध आणि पाण्याने स्नान घालतात. श्रावण महिना हा भारतातील नैऋत्य मोसमी पावसाच्या आगमनाशी जुळतो, जो शेतीसाठी महत्त्वपूर्ण आहे. पाऊस जमिनीला रेज्युविनेट करतो, ज्यामुळे त्यांच्या पिकांसाठी मान्सूनवर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांसाठी हा एक महत्त्वाचा काळ आहे. बऱ्याच शेतकऱ्यांसाठी हा हंगाम कृषीसाठी खूप महत्त्वाचा आहे. भरपूर कापणीसाठी विधी करतात. आध्यात्मिकता आणि कृषी पद्धती यांच्यातील परस्पर संबंध हायलाईट होतात. त्यामुळे भारतात अनेक भागांमध्ये पावसाचे आगमन आनंदाने आणि कृतज्ञतेने साजरे केले जाते. श्रावणात अनेक सण साजरे केले जातात. प्रत्येकाचे स्वतःचे महत्त्व आणि विधी असतात. हे सण सामुदायिक भावना वाढवतात आणि सांस्कृतिक परंपरांना बळकटी देतात.
रक्षाबंधन हे एक श्रावण पौर्णिमेच्या दिवशी साजरे केले जाते. नागपंचमी, जेथे सापांची पूजा केली जाते आणि तीच विवाहित महिलांव्यतिरिक्त अविवाहित मुलीही हरियाळी तीजला उपवास करतात. पावसाळा आणि विवाहित जोडप्यांमधील बंध साजरे करणारा हा सण आहे. श्रावण काळात केले जाणारे विधी प्रतिकात्मकतेने समृद्ध असतात, जे अनेकदा शुद्धता, संरक्षण आणि नूतनीकरणाच्या संकल्पना प्रतिबिंबित करतात. शिवलिंगाला दूध अर्पण करण्याची कृती विशेष महत्त्वाची आहे, कारण जेव्हा समुद्रमंथन झाले तेव्हा भगवान शिवाने त्यातून निघालेले विष प्राशन केले तेव्हा त्यांचा कंठ काळा निळा झाला, त्यांच्या शरीराची लाही लाही होत होती. म्हणून भक्त या दिवसात दही, दूध शिवलिंगाला अर्पण करतात. श्रावण काळात अनेक भक्त कावड यात्रा ही तीर्थयात्रा करतात, जिथे ते पवित्र नद्यांमधून पवित्र पाण्याची भांडी शिवमंदिरामध्ये घेऊन जातात. शिवलिंगांना पाणी अर्पण करण्यासाठी, त्यांची भक्ती आणि सहनशक्ती दर्शवण्यासाठी कावरिया बरेचदा शेकडो मैलांचा प्रवास करून लांबचे अंतर चालतात. ही तीर्थयात्रा श्रद्धा आणि सामुदायिक भावनेचे चैतन्यपूर्ण प्रदर्शन आहे. ऑस्पिशियस मानल्या जाणाऱ्या श्रावणाच्या वेळी भक्त अनेकदा सकाळची प्रार्थना, ध्यान करतात. बरेच लोक त्यांच्या दिवसाची सुरुवात ओम नमः शिवाय यासारख्या मंत्राचा जप करून आणि त्यांना स्वतःला अध्यात्मताशी जोडण्यासाठी भगवान शिवाचे आशीर्वाद घेण्यासाठी ध्यान करतात. श्रावण महिन्यात अनेक भक्तांनी शुद्ध आणि शाकाहारी आहारांवर लक्ष केंद्रित करून मांसाहारी अन्न, मद्य आणि कांदे लसूण यासारख्या काही भाज्या टाळल्या पाहिजेत. श्रावण महिना हा सखोल भक्ती, सांस्कृतिक समृद्धी आणि आध्यात्मिक जागृतीचा काळ आहे. हे श्रद्धेचे महत्त्व, समुदाय आणि निसर्गाच्या संगोपनाच्या पैलूंचे स्मरण करून देते, ज्यामुळे तो हिंदू दिनदर्शिकेतील एक प्रिय आणि महत्त्वपूर्ण काळ बनतो. विविध विधी, सण आणि शेती पद्धतीच्या माध्यमातून भक्त आशीर्वाद घेतात, त्यांच्या आध्यात्मिक प्रवासावर चिंतन करतात आणि या पवित्र महिन्याचे बहुआयामी महत्त्व अधोरेखित करून सामुदायिक बंध मजबूत करतात. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही श्रावण महिन्यात काय करता हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा. असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.